AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील नांदीन येथील पिसोळबारी घाटात रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे गुरुवारी दिनांक 31 रोजी ॲपे रिक्षाचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत रिक्षा चालकासह 7 महिला जखमी झाल्या होत्या. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं सर्व जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान प्रतिभा नवल जाधव, वय 32, राहणार नेर, तालुका धुळे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. नेर येथील हे कुटुंब जायखेडा येथून धुळेच्या दिशेनं प्रवास करत होते. पिसोळबारी घाटात रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट असून जागोजागी मोठे खड्डे पडलेत. याच ठिकाणी अपघातग्रस्त रिक्षा खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि रिक्षा उलटली. अपघातात चालकासह 7 ते 8 महिलांना जखमी अवस्थेत स्थानिक नागरिकांच्या मदतीनं जवळच्या साक्री येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवले. उपचार सुरू असतानाच प्रतिभा जाधव यांची प्रकृती खालावली आणि त्यांचा मृत्यू झाला. इतर जखमी महिलांवर सध्या उपचार सुरू आहेत. या मार्गावर पिसोळबारी घाटात अनेक महिन्यांपासून रस्त्याचं काम संथगतीनं सुरू आहे. पावसाळ्यात रस्त्याची अवस्था आणखी बिकट झाली असून अपघाताचं प्रमाण वाढलंय. अनेक वेळा स्थानिकांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं असतानाही उपाययोजना होत नसल्यानं नागरिकांमध्ये संताप आहे. दरड कोसळण्याचा धोका, खड्डे आणि अरुंद वळणे यामुळे घाटमार्ग अत्यंत धोकादायक बनलाय. या अपघाताची नोंद जायखेडा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शैलेश बच्छाव करत आहेत.